आज आपण लाडकी बहीण योजना eKYC करताना येणाऱ्या महत्त्वाच्या Errors आणि त्यांचे सोपे उपाय पाहणार आहोत. लाभार्थींना eKYC करताना वारंवार Errors येतात, जसे की unable to send OTP, internal server error, we're experiencing high traffic, please try again later. eKYC पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांची, पतीची माहिती द्या. तसेच रिलेटिव्ह आधार नंबर संबंधित समस्या येत आहेत. चला तर मग सविस्तर समजून घेऊया. ladkibahin.maharashtra.gov.in ही साईट ओपन करत असताना साईट ओपन होत नाही आणि इंटरनल सर्व्हर एरर येत आहे किंवा साईट चालू झाली तरी आधारचा OTP send होत नाही आणि unable to send OTP किंवा we're experiencing high traffic, please try again later असा एरर येत आहे. हे एरर तेव्हा येतो जेव्हा खूप जास्त लोक एकाच वेळी वेबसाईट वापरत असतात. आपल्या सरकारी साईटचा सर्व्हर एवढा मजबूत नसल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. त्यावर उपाय म्हणजे थोडा वेळ थांबा आणि नंतर पुन्हा प्रयत्न करा. नाहीतर पहाटे किंवा रात्री वेबसाईट कमी वापरली जाते तेव्हा प्रोसेस करू शकतात. पुढचा एरर, वडिलांची पतीची माहिती द्या. हा एरर प्रामुख्याने ज्या महिलांचे पैसे थांबले आहेत त्यांना दिसतो. ह्यासाठी आपल्याला वडिलांचा किंवा पतीचे आधार नंबर टाकून त्याची माहिती द्यायची आहे. विवाहित महिलेला पतीचे आधार नंबर टाकायचे आहेत आणि अविवाहित महिले आहेत त्यांनी वडिलांचे माहिती द्यायची आहे.
पुढचा Error, relative Aadhaar number application Aadhaar number सारखा असू शकत नाही. जर आपण आपलाच आधार क्रमांक नातेवाईकाच्या जागी टाकला तर हा एरर येतो. हा एरर तेव्हा येतो जेव्हा आपण स्वतःचाच आधार क्रमांक नातेवाईकाच्या जागी टाकतो. उपाय, येथे वेगळा आधार क्रमांक द्यावा, म्हणजे पतीचा किंवा वडिलांचा आधार. हे Errors पाहून घाबरायचं काहीच कारण नाही. हळूहळू सर्व समस्या दूर होतील आणि eKYC पूर्ण होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी लोकांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल. धन्यवाद.